आता मैद्याच्या या बिस्किटांना bye bye, कारण यांची जागा घेतली आहे घरी बनवलेल्या हेल्दी डायजेस्टिव्ह बिस्किटांनी. गव्हाचा कोंडा, भुसा, व्हीट ब्रान किंवा चोकर म्हणजे फायबरचा पॉवर हाऊसच आहे. गहू दळले की गव्हाच्या सोनेरी सालीचा जो भुसा असतो त्यालाच कोंडा म्हणतात. तुमच्या माहितीसाठी सांगते, शंभर ग्राम गव्हाच्या कोंड्यामध्ये त्रेचाळीस ग्राम फायबर असतात. प्रोटीन सुद्धा भरपूर असतात. याशिवाय व्हिटॅमिन बी वन असतं, बी सिक्स आणि बी ट्वेल्व असतं, मॅग्नेशियम, पोटॅशियम, फॉस्फरस हे सगळे भरपूर प्रमाणात असतात. न्यूट्रिशन व्हॅल्यू मी स्क्रीनवरती दिलेल्या आहेत सगळ्या. तुम्हाला हवं तर स्क्रीन थांबवून तुम्ही त्या बघून घेऊ शकता. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा हा कोंडा गाई म्हशींना खायला घालत, कारण तो मुबलक प्रमाणावर अवेलेबल असायचा. आज जेव्हा तो आपल्याला मिळत नाही तर मग ऑनलाईन आपल्याला तो विकत घ्यावा लागतो, आणि तोही गव्हाच्या पिठाच्या किमतीच्या पाच पटीत. आणि गव्हाच्या कोंड्याचे फायदे तर इतके आहेत. डायबिटीस कंट्रोलमध्ये ठेवतं, कॉन्स्टिपेशन दूर ठेवतं, कोलेस्टेरॉलला मेंटेन ठेवतं, त्यामुळे अर्थातच हार्टचे प्रॉब्लेम सुद्धा दूर राहतात. आणि सगळ्यांचं ऑल टाइम फेवरेट म्हणजे वजन कमी करायचं. गव्हाच्या कोंड्यामुळे वजन कंट्रोलमध्ये राहतं. नमस्कार, मी संगीता तुम्हा सर्वांचं माझ्या मुदपाकखान्यामध्ये मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय गव्हाच्या कोंड्याची बिस्किटं. त्यासाठी एक कप गव्हाचा कोंडा मध्यम आचेवर हलका सोनेरी रंगावर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता बिस्किटांचं पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी हा भाजून घेतलेला कोंडा, गव्हाचं पीठ अर्धा कप, बेकिंग पावडर एक टीस्पून, पिठी साखर वन थर्ड कप, पाव टीस्पून वेलची पावडर आणि पाव टीस्पून जायफळ पावडर, दोन टेबलस्पून ड्रायफ्रुट्सची पावडर घेतली, one fourth teaspoon vanilla essence आणि शंभर ग्रॅम बटर. हे सगळं घालून मिक्स करून घ्यायचे आणि मग लागेल तसं त्यामध्ये दूध घालून ते भिजवून घ्यायचे. हाताने छान मिक्स करून घ्यायचे हे.
आता अर्धा तासासाठी हे झाकून ठेवूया रेस्टिंगसाठी. अर्धा तासाने पुन्हा हलक्या हाताने पीठ मळून घ्यायचं, म्हणजे पीठ सुकलं असेल तर ते परत एकजीव होतं. आता या पिठाची बिस्किटं करून घेऊया. हाताच्या मदतीने मी हा पिठाचा गोळा असा फ्लॅट करून घेते आणि मग कटरच्या किंवा झाकणाच्या मदतीने याला कुकीजचा शेप देऊन घ्यायचा. एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते काढून घ्यायचं आणि बटर पेपर लावलेल्या ट्रेमध्ये बेकिंगसाठी हे ठेवून द्यायचं. अशीच सगळी बिस्किटं आपल्याला करून घ्यायची आहे. ट्रेमध्ये बिस्किट ठेवताना दोन बिस्किटांमध्ये थोडी गॅप ठेवायची, म्हणजे मग बिस्किटं फुललीत की ती जागा पुरेशी राहते. सगळी बिस्किटं बनवून तयार झाली आहेत. आता एकशे सत्तर डिग्री सेल्सिअसला ओव्हन प्रीहीट करून घेतलंय. त्यामध्ये ही बिस्किटं पंधरा ते वीस मिनिटांसाठी बेक करून घ्यायची आहे. पंधरा मिनिटांनी चेक करत राहायचं, कारण थोडा वेळ कमी जास्त लागू शकतो. पहिल्या बॅचची बिस्किटं तयार होत आहेत तोपर्यंत आपण बाकीची पण बिस्किटं बनवून घेऊयात. जी बिस्किटं ओव्हनमध्ये ठेवली होती त्यांना दहा मिनिट झाले. त्यानंतर ती बिस्किटं मी उलट करून घेते, म्हणजे दोन्हीकडून ही बिस्किटं छान बेक होतील. पुन्हा उरलेल्या वेळेसाठी ही बिस्किटं ओव्हनमध्ये ठेवून देते. आता पंधरा मिनिट झाले, बिस्किटं आपली तयार झाली आहेत. दोन्ही बाजूंनी छान गोल्डन ब्राऊन रंगावर ही बिस्किटं बेक झाली आहेत. आता दुसरी बॅच पण ओव्हनमध्ये ठेवून घेऊया बेक करायला. आणि तयार झालेली जी सगळी बिस्किटं आहेत ती एका रॅकवरती गार करायला ठेवून घेऊयात. सगळी बिस्किटं परफेक्ट बेक झाली आहेत. छान क्रिस्पी आणि क्रंची झालेत सगळी बिस्किटं. छान टेस्टी क्रंची घरी बनवलेल्या कुकीज तुम्ही सुद्धा ट्राय करा. माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.